नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी डॉक्टर जया कुट्टी, मुंबईत राहते. मी एक पल्मोनोलॉजिस्ट अर्थात फुफ्फुसे व श्वसन प्रणाली तज्ज्ञ आहे. मी 9 दिवस नवरात्रि हवनात व त्याच्या आधी येणाऱ्या पितृशांती हवनात भाग घ्यायचे ठरवले. माझ्या वैयक्तिक आयुष्यात मला अनेक समस्या होत्या. माझ्या व्यवसायातही मला अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत होते. सकाळची एक चांगली निरोगी दिनचर्याही मी ठरवू शकत नव्हते. नवरात्रि हवनात श्री भगवती अम्मांच्या दिव्यशक्तीसमोर शरणागत होऊन मी सत्यलोकमध्ये राहायचे ठरवले. पहिल्याच दिवशी पितृशांती हवनात मला ब्रेकथ्रू मिळाला. 30 वर्षापूर्वी गर्भपातात माझ्या न जन्मलेल्या बाळासाठी मी पितृशांती हवन केले. ह्या दिव्य आत्म्याला मी प्रेम दिले व त्याच्याकडून मला प्रेम मिळाले, जो अल्पकाळासाठी माझ्या आयुष्याचा भाग होता. हा हीलिंग करणारा व मुक्त करणारा अनुभव होता. आताही हे लिहित असताना माझ्याभोवती ती प्रेमळ उपस्थिती मला जाणवत आहे. सत्यलोकमधील माझे वास्तव्य अत्यंत आनंददायक होते. सेवा करणे, हवनात भाग घेणे, रोज दीक्षा घेणे, गोल्डन रॉकच्या प्रदक्षिणा व हवनानंतर क्लासेसमध्ये भाग घेणे सर्व मला माझ्या श्री परमज्योती भगवती भगवानांशी जोडणारे होते. काही घटना विशेष आहेत. कल्की आज्ञेत श्री परमज्योतींनी मला माझ्या कामासाठी आशीर्वाद दिले. माझ्या हॉस्पिटलमध्ये मी करत असलेल्या चांगल्या कामासाठी माझे खूप कौतुक केले व माझ्या हॉस्पिटलमध्ये फुफ्फुसांचे ट्रान्सप्लांट कार्यक्रम करण्यासाठी मला प्रोत्साहित केले. याने मला अत्यंत आवश्यक असलेली चालना दिली व कामाच्या बाबतीत मी योग्य दिशेने जात असल्याचा विश्वास दिला. आपल्या ध्येयासाठी माझे योगदान काय असावे याची स्पष्टता मला मिळाली. मुंबईमध्ये श्री अम्मा भगवानांचे मंदिर बांधण्यासाठी मी स्वतःला वचनबद्ध केले. सत्यलोकच्या माझ्या वास्तव्यात श्री परमज्योती भगवती भगवानांसोबत सदैव असलेले माझे दृढ बंधन व प्रेम पुन्हा प्रज्वलित झाले. सगळ्या हवनात व्यवस्थित भाग घेऊन मी प्रार्थना करू शकले आणि इहम व परमच्या माझ्या इच्छा मी शक्तिशाली रूपाने विचारू शकले. परत आल्यानंतर माझ्या नवऱ्यात झालेला अतिशय उल्लेखनीय बदल माझ्या लक्षात आला. ते चिंतामुक्त व मनमिळाऊ झाले आहेत. लगेचच एका नवीन कंपनीत सल्लागार म्हणून त्यांना खूप जास्त पगाराची नोकरी मिळाली. त्यांना मिळालेला सहकाऱ्यांचा ग्रुप खूप पाठिंबा देणारा व त्यांना अत्यंत आदराने वागवणारा आहे.
आमचे नाते खूप सुधारले आहे व आम्ही पूर्वीसारखे आनंदाने एकत्र काम करत आहोत व सेवा करत आहोत. माझ्या व्यवसायातही मला अद्भुत ब्रेकथ्रू मिळाले आहेत. स्पायरोमेट्री, DRTB programme, फुफ्फुसांचा ट्रान्सप्लांट कार्यक्रम व लंग कॅन्सर स्क्रीनिंग कार्यक्रम एकदम सुरू होत आहेत. एकाच वेळी इतक्या गोष्टी घडत आहेत की अनुग्रहाच्या महापुरात मी वाहून गेले आहे. नवरात्री हवनाचे 9 दिवस म्हणजे श्री अम्मांच्या गर्भात 9 महिने राहिल्यासारखे मला वाटत होते. आता आयुष्य नवीन झाल्यासारखे वाटते. माझ्या आत आनंद भरला आहे. मी माझ्या व्यवसायात व परिवारात आनंद अनुभवत आहे. उल्हासित व उत्साहित झाले आहे. परिवारातील लोकांचे व मित्रमंडळींचे मूल्यांकन होत नाही. या सर्व अद्भुत अनुभव व चमत्कारांसाठी खूप धन्यवाद Sri Paramjyothi Bhagavati भगवान.